नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. 71व्या वर्धापन दिनानिमित्त राज्य राखीव पोलीस दलाच्या वतीने काढण्यात आलेल्या सायकल रॅलीचे आमदार संग्राम भैया जगताप मित्र मंडळाच्या वतीने नगर शहरात स्वागत करण्यात आले. राज्य राखीव पोलीस दलाच्या SRPF 6 मार्चला साजरा होणाऱ्या 71व्या वर्धापन दिनानिमित्त SRPFच्या जवानांनी नागपूर ते मुंबई सायकल रॅली काढली आहे. नागपूरमधून 22 फेब्रुवारीला निघालेल्या या रॅलीचे शुक्रवारी सकाळी नगरमध्ये आगमन झाले. यावेळी रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. आपत्ती व्यवस्थापन, रस्ते अपघाताचे वाढते प्रमाण कसे रोखायचे, तसेच पर्यावरण वाचवण्याचा संदेश आणि SRPF जवानांच्या कार्याविषयी जनजागृती करीत 12 दिवसाचा प्रवास करून ही रॅली 6 मार्चला मुंबईला पोहोचणार आहे. या सायकल रॅलीमध्ये अधिकारी वर्गासह 180 जवान सहभागी झाले आहेत. राज्य राखीव दलाचे कर्मचारी आपल्या कुटुंबापासून दूर राहून देशांतर्गत कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत असतात. या कर्तव्यासोबतच सामाजिक जनजागृती करण्याच्या उद्देशाने SRPFच्या अप्पर पोलीस महासंचालक अर्चना त्यागी यांच्या संकल्पनेतून ही रॅली काढण्यात आली आहे.
नागपूरवरून निघालेलो आहोत आणि आता आम्ही मुंबईला जाणार आहोत, कारण आमचा राज्य राखीव पोलीस दलाचा 70वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त ही जनजागृती सायकल रॅली आम्ही काढलेली आहोत. याच्यामध्ये जवळजवळ 90 सायकल्स आहेत, टोटल 150 लोकांचा स्टाफ आहे आणि वेगवेगळ्या घोषणा देत आम्ही हा प्रवास सुरू केलेला आहे. याच्या पाठीमागचा मोटो असा आहे की समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. पोलिसांनी प्रत्येक वेळेस फक्त कायदेशीर न चालता समाजामध्ये उतरून काम केलं पाहिजे आणि यासाठी आमच्या अप्पर पोलीस महासंचालिका अर्चना त्यागी मॅडम यांनी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. त्यांच्या कल्पनेतून हा साकार झालेला आहे. त्याचबरोबर अमरावतीचे जे 4 कर्मचारी आहेत की जे सायकलिस्ट आहेत, त्यांनी ही कल्पना खरं तर आम्हाला दिली आणि ते आज आमचं मार्गदर्शनही करत आहेत आणि या रॅलीचं ते नेतृत्व करत आहेत. आणि मी पोलीस उपनिरीक्षक, त्याचबरोबर PSI Praphulla Khadapkar आणि संजय कुंभार हे देखील या रॅलीमध्ये सहभागी आहेत. धन्यवाद सर, पुढचा प्रवास आहे.
सायकल रॅलीमध्ये सहभागी SRPFचे कर्मचारी दररोज किमान 36 ते 90 किलोमीटरचा प्रवास आणि 12 ठिकाणी मुक्काम करीत 938 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार आहेत. नगरमध्ये या सायकल रॅलीचे आगमन होताच महापालिका कार्यालयाजवळ पावन गणपती मंदिरासमोर फकीरवाडा येथील आमदार संग्राम जगताप मित्रमंडळाच्या वतीने या रॅलीचे स्वागत करण्यात आले. सर्व जवानांना चहा, बिस्किट, पाण्याच्या बाटलीचे वाटप यावेळी करण्यात आले.
या ठिकाणी State Reserve Police Force SRP जे आहे त्यांची रॅली नागपूरहून मुंबईला चालली होती, त्यांच्या स्वागतासाठी आपण या ठिकाणी जमलो होतो. समाजामध्ये आपल्या देशाविषयी जागरूकता निर्माण होई म्हणून त्यांनी ती जी रॅली ऑर्गनाईज केली होती तिचं आपण स्वागत केलं या ठिकाणी. आताच ते इथनं मुंबईसाठी रवाना झाले आहेत. आपण या ठिकाणी त्यांना अल्पोपहार, पाणी, व स्वागतासाठी आपण फुलं वगैरे देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे.
SRPFची जी सायकल रॅली निघाली नागपूर ते मुंबई, या रॅलीसाठी आमचे परममित्र अमोल शेठ गाडे पाटील व अजय शिंदे यांना आम्ही फक्त आमची सायकल रॅली जाणार आहे आणि त्यांचा पाहुणचाराचा एक शब्द टाकला तर त्यांनी म्हणजे असं एक मोठ्या मनाने स्वतः लगेच हा म्हणून या रॅलीच्या आयोजनाला आम्हाला जी मदत केली त्याबद्दल SRPF परिवारातर्फे मी त्यांचा आभारी आहे.
यावेळी अमोल गाडे, ओंकार देशमुख, श्रीकांत देशमुख, निरंजन जाधव, पुरुषोत्तम वाकुळकर, भास्कर पांडुळे, कुमार पोळ, श्याम शिंदे, तुषार माने, अक्षय पांडुळे, अक्षय शिंदे, सचिन पवार, नितीन तलोरे, दत्तात्रय दहंडे, प्रमोद पडागळे, दादा पांडुळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.